नमस्कार मंडळी, आज आपण जुहू कोळीवाडा येथे आलेलो आहोत. जुहू कोळीवाड्याच्या येथे आषाढी एकादशी निमित्त त्यांनी इथे आपली दिंडी म्हणजे यात्रा काढलेली आहे. तर चला आपण यात्रेमध्ये सामील होऊया आणि त्या यात्रेमधली जे काही थोडक्यात माहिती असेल ते त्यांच्या कार्यकर्त्यामधून ऐकूया. धन्यवाद. आणि ही त्यांची यात्रा पुढे ही विठ्ठलाची दिंडी पुढे चाललेली आहे. Satyawan Mhadaye MERVI, Mhadaye MERVI.
नमस्कार ताई, तुमचं नाव काय?
मग
प्रगती प्रगती दिनकर चतुर.
प्रगती.
हो घाला ना टोपी.
अच्छा, तुम्ही किती वर्ष ही दिंडीमध्ये येत आहे?
माझं लग्न झालं तेहतीस वर्ष झाली, पण मी दिंडीत येते आता दहा पंधरा वर्ष झाली.
म्हणजे दहा ते पंधरा वर्ष झाली. ह्या दिंडीमधून तुम्हाला कसं काय आनंद मिळतोय?
आनंद मिळतो पंढरपूरला गेल्याचा. पंढरपूरला आमचा देवच पंढरपूरचा इकडेच आहे, जुहू कोलीवाड्यात.
अच्छा, इथेच मंदिर आहे, तुम्ही इथेच वारी करता.
मंदिराच्या बाजूलाच आमचं घर आहे, इकडेच पंढरी आहे आमची.
ओके, धन्यवाद धन्यवाद. पहा ही मंडळी कशी पूर्ण पावसात आपल्या दिंडीमध्ये सामील झाली आहेत. हा छोटा मुलगा आहे.
चला माऊली.
आम्ही विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये आलेलो. मंदिरामध्ये भाविकांची गर्दी खूपच झालेली आहे. रामकृष्ण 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 आहे. नमस्कार मंडळी, आज आपण आषाढी एकादशी निमित्त पंढरीची वारी निघतात त्याप्रमाणे यांची पंढरीची दिंडी निघालेली आहे आणि ही दिंडी कोळीवाडा, विलेपार्ले कोळीवाडा इथून विलेपार्ले मंदिर म्हणून विठ्ठल मंदिर आहे तिथपर्यंत त्यांची आलेली आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणून इथे माझ्यासमोर हजर आहेत. मी त्यांची नावं विचारून त्यांच्याकडून थोडक्यात माहिती घेतो आहे. धन्यवाद.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव अरविंद जगन्नाथ साने, राहणारा जुहू कोळीवाडा आणि श्री विठ्ठल रखुमाई मंदिरचं ट्रस्टी आहे. ट्रस्टी म्हणून मी या चिटणीस या नावाने मी कार्यरत आहे. माझ्या बाजूला हे जे बंधू आहेत त्यांचं नाव जनार्दन लक्ष्मण टोटे.
रामकृष्ण हरी.
त्यांचं
मी विठ्ठल मंदिर रखुमाईचा टेजर म्हणून काम करतो. माझं नाव जनार्दन टोटे आहे.
जय रामकृष्ण पांडुरंग हरी. मी एक साधारण वारकरी भजन मंडळ.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अच्छा, तर हे मंदिर जवळजवळ किती वर्ष आहे?
थो थोडंसं मंदिराचं मी तुम्हाला माहिती देतो आहे.
हो, जरूर जरूर.
मंदिर हे जे होतं एकोणीसशे तीसचं बांधकाम आहे आणि एकोणीसशे तीसच्या बांधकामामध्ये साधं कौलारू मंदिर होतं. त्याच्यामध्ये टाटा जी आय ह्याचं पत्र्याचं हे बांधकाम होतं. बरं, बांधकाम त्यावेळी अशा पद्धतीने झालं की आमच्या ज्या मच्छीमारी आहे त्या मच्छीमारीमधून जी मिळकत जी येते त्याचं वन थर्ड मंदिर मंदिराचं बांधकाम किंवा जी व्यवस्था अशा पद्धतीने होतं की आमची जी मच्छीमारी होती त्या मच्छीमारीपैकी वन थर्ड म्हणा किंवा वन टेन्थ म्हणा, ह्या जी मिळकत त्या मिळकतीचे पैसे इथे जमा व्हायचे आणि त्या जमा झाले पैशाचे आम्ही जीर्णोद्धार करायचो. एकोणीसशे तीसचं जे हे मंदिर बांधकाम जरी असलं तरी एकोणीसशे साठमध्ये त्याचं चॅरिटी कमिशनमध्ये आम्ही रजिस्टर केलं आहे under section A two six five nine.
त्यानंतर ते कोळीवाड्याकडून ते नूतनीकरण झालं, नवीन मंदिर <clears throat> नवीन मंदिर म्हणून नवीन नूतनीकरण झालं.
काय म्हणताय? नूतनीकरण आम्ही जे केलं आहे ते दोन हजार पंधरामध्ये केलं आहे.
दोन.
बरं, सांगायचं वैशिष्ट्य असं होतं की सगळ्यांनी ठरवलं बांधकाम करायचं, पण बांधकाम करायचं म्हणजे पैशाचं हे असतं, पैशाशी तुम्ही हे करू शकत नाही आहे. आमच्याकडे काय एफ डी होत्या, पण एफ डीमध्ये ते जर तुम्ही होत्या ज्या एफ डी, त्या एफ डीमध्ये फक्त चोवीस लाख रुपये आमच्याकडे होते.
मम्मी होती बेनवती.
मग आम्ही त्यांना साकडा केलं, तुम्ही आमच्याकडे करून घ्या. बघता बघता देणगी देणं then पैसे देणारे इतक्या अशा पद्धतीने आलेत की ते दोन दोन कोटीच्या पुढे बांधकाम गेला.
पहा कसा अनुभव आहे विठ्ठल मंदिराचा. इथल्या कोळीवाडीतल्या मंडळींनी त्यांच्याकडे फक्त थोडी पुंजी जमा होती आणि बघता बघता त्यांच्याकडे इतकी पुंजी जमा झाली की त्यांनी एक मोठं मंदिर उभं करू शकले आणि त्याशिवाय त्यांची जमा रक्कमी झाली. त्याला म्हणतात विठ्ठलाचा आशीर्वाद. चला तर मग आपण विठ्ठलाच्या पंढरीमध्ये परत
दोन मिनिट दोन मिनिट बोलतो.
आणखीन थोडं बोलायचं
हा आमचा विठ्ठल रखुमाई मंदिर आहे आणि विठ्ठल आमचा ज्याला पंढरी पंढरपूर जाता येत नाही म्हणून लोक इकडे इकडे दर्शनाला येतात आणि हा विठ्ठल आमचा पावणार आहे नवसाला. देवावर लोकांची श्रद्धा आहे म्हणून लोक येतात इथे, हजारोच्या संख्येने इथे लोक येतात, दर्शन घेतात आणि आम्ही त्यांची व्यवस्था इतकी चोख ठेवतो व्यवस्थित की लोक खुश होतात. दरवर्षी आमची संख्या वाढत जाते, भक्त लोक एक येतच असतात आणि दर्शन घेऊन खुश होऊन जात असतात.
अशा प्रकारे त्यांनी आपली माहिती दिली आहे.
मित्र, मलाही बोला.
खरोखरच प्रत्येकाने यावं आणि या मंदिराला जरूर भेट द्यावी.
इथे रसिक जे प्रेक्षक जे कोणी आम्हाला पाहत आहेत, खरोखर त्यांना वाटतं काहीतरी करावं असं, तर श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचे आमच्याकडे दोन मोठे एकादशी असतात, ते म्हणजे आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी. महिन्याचे दोन एकादशी असतात, ते आम्ही पाळतो. पण आषाढी एकादशीला बाहेरून दिंड्या येतात, खारदांड्याहून चार दिंड्या येतात, अग्रीपाडाहून एक दिंडी येते, एक भाईदरवरून येते. त्यानंतर आषाढी एका कार्तिक एकादशीला आमच्याकडे पालखी असते, पालखी सोहळा असतो. त्या पालखी सोहळ्यामध्ये फटाके वाजवून आम्ही जय एकदम आनंद घोषामध्ये मिरवणूक काढतो पालखीचे गावभर. त्यानंतर हरिणाम हरिणाम सप्ताह असतो, सात दिवस हरिणाम सप्ताह असतो. तर नारळ पौर्णिमापासून दहीकलापर्यंत तो सप्ताह असतो. ज्यांना कुणाला सेवा घ्यायची आहे, ज्यांना कुणाला इथे उपस्थिती लावायची असेल ते येऊ शकता. याच्यापेक्षा आणि आमचा अनुभव काय आहे ते तुम्ही जाणून घेऊ शकता. नमस्कार.
नमस्कार. जय हरी विठ्ठल. चला, त्याबरोबर ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि शेअर करा. जय हरी विठ्ठल.